पेनटाकळीतील अन्यायग्रस्तांचे सातव्या दिवशीही उपोषण सुरूच, प्रशासनाला पाझर फुटेना, उपोषणकर्त्याचा मतदानावर बहिष्काराचा इशारा. मेहकर तालुक्यातील पेनटाकळी येथे अतिक्रमणधारकांची घरे पुनर्वसनाच्या नावाखाली पाडण्यात आली, परंतु आता या बेघरांना जागा देण्यास ग्रामपंचायत प्रशासनाकडून टाळाटाळ होत आहे. त्यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी मेहकर तहसील कार्यालयासमोर 13 मार्चपासून वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष सतीश पवार यांच्या मार्गदर्शनात व तालुका अध्यक्ष डॉक्टर राहुल दाभाडे यांच्या नेतृत्वात भारत भोसले व इतर ग्रामस्थ व महिलांनी हे उपोषण सुरू केले आहे. या संदर्भातील निवेदनही तालुका अध्यक्ष डॉक्टर राहुल दाभाडे यांच्या नेतृत्वात देण्यात आले. दरम्यान पुनर्वसनासाठी पुरेशी जागा उपलब्ध नसल्याने ग्रामपंचायत प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. या प्रकरणी ग्रामपंचायत प्रशासनावर कारवाई करण्यात यावी तथा बेघरांना तात्काळ वाढीव कुटुंबानुसार जागा उपलब्ध करून देण्यात यावी, अशी उपोषणकर्त्यांची मागणी आहे व ही मागणी मान्य न झाल्यास येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात येईल, असा इशारा महिला उपोषणकर्त्याकडून देण्यात आला आहे. प्रल्हाद खोडके, मेहकर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
आम्ही पेनटाकळी येथील रहिवासी असून आमची राहते घरे गावातील राजकीय दबावात स्थलांतराच्या नावाखाली पाडण्यात आली असून 2 महिन्यात पक्की घरे देण्यात येईल असे आश्वासन दिले दिले गेले. गेल्या 2 वर्षापासून आम्ही पाल झोपडे करून राहत राहत आहे. आम्ही न्यायासाठी 7 दिवसापासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. मात्र प्रशासन राजकीय दबावाखाली येऊन आमची दखल घेत नाही. आमच्या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा. आमच्या निवाऱ्यांची व्यवस्था करण्यात यावी. आम्हाला न्याय न मिळाल्यास आम्ही गावकरी या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत.